शेतकरी दादांनो, सध्या आपल्या केळीवर खूप जणांच्या केळीवर व्हायरस आले बघा. त्यासाठी आपण ही खास व्हायरससाठी फवारणी घ्यायला लागलोय. तर हे आहे बायो 303, हे 1 मिलियन मारायचं आणि हे आहे टाटा मिडा, हे अर्धे मिलियन मारणार आहे आपण. तर हे टाकूया. आणि हे बघा, हे स्ट्रेक्टम, हे आपलं आमेस्टार आणि नेटो हे दोन्हीचं कॉम्बिनेशन येतं. ते स्ट्रेक्टम हे धानुका कंपनीचं आहे आणि हे पण आपण ह्याच्यामध्ये मिसळणार आहे करप्यासाठी. हे स्पेशल करप्यासाठी आहे, म्हणजे हे तिन्ही एकत्र पण चालू शकते. मग आपलं व्हायरस, चुरडा मुरडा आणि थ्रिप्स किंवा करपा अशा प्रकारच्या रोगांसाठी आपण ही केळीला फवारणी करायला लागलोय. तर ह्या तिन्हींचा आपण फवारणी घेणार आहोत आता.
हे आपण बायो 303 हे आपण 1 मिलियन घेणार आहोत आणि त्याच्यासोबत हे स्ट्रेक्टम हे पण आपण 1 मिलियन घेणार आहोत आणि त्याच्यासोबत हे टाटा मिडा हे मात्र आपण अर्ध्या मिलियन घेणार आहोत. आणि ह्या तिन्ही एकत्र व्यवस्थित ढवळून एकत्र मिक्स करून याची फवारणी आपल्या केळीवर करणार आहोत. आणि फवारणी करताना एक मेन पॉईंट म्हणजे केळीला फवारणी करताना प्रेशर, आपल्या घनाचा प्रेशर एकदम कमी ठेवायचा, कारण ते पानांना चीर वगैरे पडू शकते. त्याच्यामुळं त्या घनाचा म्हणजे फवारणी मारताना त्याचा प्रेशर एकदम कमी प्रमाणात ठेवायचा आणि त्याची अशी व्यवस्थित पानावरनं फवारणी करून घ्यायची अशा प्रकारे. तर आपली झाली आज फवारणी केळीला. आता आपल्याला काय टेन्शन नाही व्हायरसचं. तुम्ही पण अशीच करा.